नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 262व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 15 जून 2025 पुन्हा एकदा आपल्यासमोर एक जुनी गझल घेऊन येतोय. गझलेचं नाव आहे दिखाऊ. ही माझी गझल लोकमतच्या नागपूरहून निघणाऱ्या लोकमतमध्ये 4 ऑक्टोबर 1992 साली रोजी म्हणजे 33 वर्षापूर्वी ही प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे दिखाऊ. सारेच लोक झाले हे कातडी बचाऊ, सारेच लोक झाले हे कातडी बचाऊ, कोणी न राबणारा सारेच आयत खाऊ. सारेच लोक झाले हे कातडी बचाऊ, कोणी न राबणारा सारेच आयत खाऊ. निंदाच फक्त होते येथे खरेपणाची, निंदाच फक्त होते येथे खरेपणाची, रे एकटा पुन्हा तू तेथे नकोस जाऊ. निंदाच फक्त होते तेथे खरेपणाची, रे एकटा पुन्हा तू तेथे नकोस जाऊ. प्रत्येक माणसांचे सौदे ठरून गेले, प्रत्येक माणसांचे सौदे ठरून गेले, सारेच लोक आता झाले तर का विकाऊ. प्रत्येक माणसांचे सौदे ठरून गेले, सारेच लोक आता का झाले तर हे सारेच लोक आता झाले तर का विकाऊ. त्याच्या पुन्हा कधीही नादी नकोस लागू, त्याच्या पुन्हा कधीही नादी नकोस लागू, नसते कधीच वेड्या हे प्रेमही टिकाऊ. त्याच्या पुन्हा कधीही नादी नकोस लागू, नसते कधीच वेड्या हे प्रेमही टिकाऊ. या गोड बोलण्याला भुलण्याचा अर्थ नाही, या गोड बोलण्याला भुलण्याचा अर्थ नाही, आतून गंजलेले हे चेहरे दिखाऊ. या गोड बोलण्याला भुलण्याचा अर्थ नाही, आतून गंजलेले हे चेहरे दिखाऊ. सारेच लोक आता हे कातडी बचाऊ, कोणी न राबणारा सारेच आयत खाऊ, कोणी न राबणारा सारेच आयत खाऊ. धन्यवाद.